नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आपल्या पृथ्वीवर काही अशी ठिकाणे आहेत जी ठिकाणे जितकी सुंदर आहेत तितकीच रहस्यमय आणि अज्ञात गोष्टींनी भरलेली देखील आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जगातील टॉप फाईव्ह अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणं. चला तर मग सुरुवात करूया हा थरारक प्रवास. नंबर एक, बेरमुंडा ट्रायंगल. बेरमुंडा ट्रायंगल हे नाव ऐकताच भीतीची एक लहर अंगावर येते. अटलांटिक महासागरात स्थित हे ठिकाण अनेक जहाजं आणि विमानांच्या बेपत्ता होण्यामागचं गूढ आहे. असे म्हणतात की इथे असलेल्या शक्तिशाली चुंबकीय क्षेत्रामुळे नेव्हिगेशन सिस्टीम काम बंद करते आणि त्यामुळे जहाज किंवा विमान गायब होतात. पण खरंच असं घडतं का, की यामागे अजूनही काही रहस्य दडलेले आहे? नंबर दोन, मोहेंजो-दारो. भारतातील सर्वात प्राचीन आणि विकसित संस्कृतीपैकी एक. सिंधू संस्कृतीचं हे केंद्र आजही अनेक प्रश्न निर्माण करतं. इथे हजारो वर्षांपूर्वीच्या नष्ट झालेल्या शहराचे अवशेष सापडले. पण सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इथले काही सांगाडे असे दिसले की जणू ते एका मोठ्या अणुहल्ल्यात भस्मात झाले असावेत. हे नेमकं कशामुळे घडलं हे आजतागायत एक गूढच राहिलं आहे. नंबर तीन, ब्लड फॉल्स, अंटार्क्टिका. अंटार्क्टिकामध्ये असलेल्या या अद्भुत धबधब्याचं पाणी लालसर रंगाचं आहे, ज्यामुळे ते रक्ताच्या प्रवाहासारखं दिसतं. पहिल्यांदा हे पाहणाऱ्याला धक्का बसेल. पण हे असं का होतं? संशोधक सांगतात की हे पाणी प्रचंड प्रमाणात लोहयुक्त असल्यामुळे ऑक्सिजनशी संपर्क येताच त्याचा रंग लाल होतो. पण काही लोकांना वाटतं की यामागे अजूनही काही गूढ गोष्टी दडलेल्या असतील. नंबर चार, स्टोनहेंज, इंग्लंड. ही हजारो वर्ष जुनी दगडी रचना कशी बांधली गेली असावी याबाबत अनेक तर्क लावले जातात. काही लोक म्हणतात की हे प्राचीन लोकांचं वेधशाळा होतं, पण काहींच्या मते हा एलियन्सचा पराक्रम असावा. इतके अवजड दगड, तेही इतक्या अचूकतेने ठेवले गेले, ते केवळ मानवी शक्तीने शक्य आहे का? नंबर पाच, सैतानचा समुद्र, जपान. जपानच्या किनाऱ्यालगत असलेला सैतानचा समुद्र हा बेरमुडा ट्रायंगलसारखा गूढ आहे. अनेक जहाजं आणि मासेमारी नौका इथे बेपत्ता झाल्या आहेत. स्थानिक लोकांच्या मते इथे काहीतरी अदृश्य शक्ती आहे जी वस्तूंना आपल्याकडे ओढते. वैज्ञानिकांनी काही स्पष्टीकरण दिली असली तरी हे ठिकाण अजूनही एक कोडच आहे. तर मित्रांनो, ही होती जगातील टॉप फाईव्ह रहस्यमय ठिकाणं. तुम्हाला यामधील कोणते ठिकाण सर्वात जास्त आश्चर्यकारक वाटले आणि अशाच रहस्यांनी भरलेल्या आणखी ठिकाणांविषयी जाणून घ्यायचं आहे का? तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.